तर नमस्कार यूट्यूब फॅमिली माझी सर्व. तर आज माझ्या आयुष्यात जे थोडंफार घडलेलं आणि जे झालेलं किस्सा सांगणार आहे आणि ते किस्सा सांगल्यामुळे आणि तुमच्या आयुष्यात थोडं का होईना मोटिवेट येईल. हा तर पहिला किस्सा आहे, कधीही कोणाच्या सांगण्यावरून त्यांच्यावर लगेच विश्वास नका ठेवू. म्हणजे जे स्वतःला वाटेल तेच करा, नाही का? आणि मला 2023पासून व्हिडिओचा वेड लागला होता, नाही का? आणि महाराजांचं तर एवढं लागलं आहे ना, ते आपण मी सांगू पण शकणार नाही आहे.
काळ्या मातीत जन्म घेतलाय म्हणजे कट्टर शिवरायांचा मावळाच आहे आणि मावळाच राहणार. मरण जरी आलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नावच घेऊन मरणार. कसं? भगवे आमस रक्त आम्ही
शिवरायांचे भक्त, भगवे आमचे रक्त आम्ही शिवरायांचे.
आणि माझ्या गावचे व माझे मित्र म्हणायचे, नको व्हिडिओ बनवत जाऊ, अरे महाराजांचं नको एवढंही वेळ घेऊ. आणि मी म्हणजे नातेवाईकाच्या घरी ते गेलं, नाही का, ते म्हणायचे आला छपरी व्हिडिओ बनवतोय असं न तसं. आणि जेव्हा माझे यूट्यूबवर 25 ते 30 सबस्क्राईब होते, नाही का, तेव्हा मला लोक नाव ठेवायचे, तू असं आहे, तू तसं आहे, महाराजांचे नको व्हिडिओ रील सोडत जाऊ, नाही का. तर मी त्यांचं न ऐकता मी महाराजांवरनं व्हिडिओ बनवीत बनवीत आज माझे 9,500 सबस्क्राईब झालेले आहेत आणि लवकरच तुमच्या आशीर्वादाने 10K complete करू. आणि असंच कायम आशीर्वाद राहू द्या. आणि तुमचा आशीर्वाद आहेच हे मला माहिती आहे. आणि नाही का, मी जेव्हापासून मला म्हणजे कॅमेरामॅन नव्हता व्हिडिओ पकडायला, मी असाच मोबाईल ठेवून व्हिडिओ बनवायचं, अरे असं आहे हो, असं आहे, तसं आहे, लोक नाव ठेवत्या, त्यांचं नका मनावर घेत जाऊ, फक्त जे स्वतःला वाटते तेच करत जावा. आणि आज मला माझ्या निदान गावचेच पोरं नाही का 15 ते 20 जण कॉल केले, भाऊ अभिनंदन म्हणले 9,500 सबस्क्राईब झाल्याबद्दल. त्या वाईट वेळेस कोणीच आपल्यासोबत नसतात आणि सुखात तर सगळे असतात आणि जो दुःखात आपल्यासोबत असतो त्याला कधी विसरायचं नाही. तसंच माझे खूप मित्र आहेत, दुःखात आहेत, सुखात आहेत, काही विषय नाही तरी. आणि भावांनो, पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही बिझनेसच करा, म्हणजे कोणाच्या हाताखाली जाऊ नका. म्हणजे कसं आहे, एकदा तुम्ही जाताल नाही का, तर एकदा गेलात की मग परत तुम्हाला ते आयुष्यभर नोकरीच म्हणून करायला लागेल, म्हणजे नोकरच म्हणून. आणि चहाचा का होईना, पोह्याचा का होईना, तुम्ही व्यवसाय करा आणि त्याच्या जे म्हणजे पैसे भेटतील, भेटायचा असं काही विषय नाही. कसं आहे बघा ना हो, मलाच एवढे नावं ठेवायचे ना, छपरीपणा असंपणा तसं. आज तेच पोरं फोन लावून म्हणायला लागले, भाऊ बिग फॅन आहे ते.
सपोर्ट असतो. भावांनो, माझा जिल्हा आहे नांदेड आणि तालुका मुखेड आणि माझं गाव कापरवाडी. तर मी या गावातून ओळखला जातो आणि माझा जन्म झाला आहे कापरवाडी ह्या गावात. आणि मी आत्ता म्हणजे 2025, म्हणजे निदान 2020पासून पुण्यात आहे राहायला आणि 2025 आत्ता चालू आहे आणि आत्ता पण पुण्यातच आहे, काही विषय नाही आहे. आणि लवकरच आपल्या दिवाळीला आपल्या गावाला जायचं आहे आणि प्रत्येकांना ओढ असते की प्रत्येकांच्या गावी गावी जायचं, मित्रांसोबत राहायचं. पण खरंच राव, पहिल्याचे मित्र नाही, काय नाही, काय नाही, सगळे पैशाच्या मागं पळायला लागले. काही खरंच पहिल्यासारखी दिवाळी पण नाही राहिली, दसरा पण नाही, काय नाही. पहिलं कसं आपण सगळे मामाच्या गावी जायचो, मस्त फटाके, बालुशाही, हे ते खायचं. आता काही प्रत्येकांच्या मागं कामाची ओढ लागली म्हणून कोणी दिवाळी नाही, काय नाही, काय नाही. नातेवाईकसुद्धा आता पहिल्यासारखं कॉल नाही, काय नाही, काय विषय नाही आहे. आणि आपली जेव्हा वेळ चांगली येते, प्रत्येकजण आपल्यासोबत असतात, हे गोष्ट कायम लक्षात ठेवा. हां, धन्यवाद. माझी सर्व यूट्यूब फॅमिली, कायम असंच सपोर्ट राहू द्या. तुमचाच लाडका कैलास धारासुरे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. माझी सर्व यूट्यूब फॅमिली.
हम मराठा है, मराठा. मराठों ने जब भी अपनी जान दी है, स्वराज की रक्षा करने के लिए दी है. छत्रपति.